हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. सगळ्यात पहिलं तर गुड मॉर्निंग, कारण आता वाजलेले आहेत सव्वा आठ आणि मी आज कितीला बघा पावणे सातला उठलेले, कारण कालपासून आमच्या फ्लोअरवर पूर्ण चालू होतं की पाणी येणार नाही, पाणी येणार नाही. आणि मला पण टेन्शन आलं होतं, बापरे म्हटलं पाणी येणार नाही. पाणी बिलकुल नव्हतं घरामध्ये कसलंच. तर अचानक पाणी आलं सकाळी सात वाजता, पे-, प्यायचं पाणी भरलं, दोन्ही टाक्या वगैरे भरल्या सगळ्या आणि मशीनमध्ये पण पाणी भरलं. मशीन पण लावली मी सकाळी सकाळी. परत म्हटलं अजून कसं पाईपलाईन तुटली वाटतं तिकडचं, मला पण एवढं काय माहीत नाही, पण तुटली बहुतेक, त्याच्यामुळे पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे. नाहीतर आमच्या बिल्डिंगमध्ये डेलीचं पाणी असतं, असं कधी होत नाही की पाणी येत नाही म्हणून. आणि इकडे मी पाणी ठेवलं मला, तर मी पण मला आंघोळ करायला पाणी ठेवलं आहे. तनिष्का सकाळी गेली, उठली ती गेली स्कूलमध्ये सकाळी. तर ती सकाळी, अ, सातला दहा मिनटं कमी असताना ती शाळेत गेली सकाळी. आणि, आणि आता तन्मय उठलाय, तर तन्मयला पण, अ, शाळेत पाठवायचं. तर तन्मयची आंघोळ झाली, सगळं झालं. तर त्याला चहा बनवून दिला आणि चहा आणि बिस्किट खातोय माझं पिल्लू. हे बघ, हे चहा त्याला बनवून दिला, चहा बिस्किट. आणि आता चहा बिस्किट खातोय आणि शाळेत जायचं आहे त्याला, त्याच्यामुळे त्याने आवरलं, युनिफॉर्म वगैरे घातलाय, फक्त बेल्ट घालायचं, सॉक्स घालून, अ, हे करायचं, बूट घालायचं आहे. तर, अ, तोपर्यंत मी काय करते, माझी आंघोळ करते, कारण त्याची शाळा असते नऊ वाजता. आता वाजलेला आहे सव्वा आठ. खाते बिस्किट थोडेच आहेत ना, खा खा.
गोड
अरे अकरा वाजता येणार तू परत नऊ वाजता गेल्यावर. हां, तन्मय बोललेला मला होमवर्क करायचा आहे मम्मी, लवकर उठव, म्हणून मी त्याला लवकर उठवलं. उठवलं ना मी लवकर तुला. आंघोळ पण घातली ना गरम गरम पाण्याने, ब्रश केला तन्मयने, आंघोळ केली.
आत्ता गेला की काय आत्ता गेला की
हां, शाळा अजून उघडलीच नाही ग माय?
तू कशी बोलली?
नाही, नऊ वाजता शाळा उघडते, नऊ वाजता असते ना तुझी स्कूल. हम्म? ठीक आहे, मी तुला अकरा वाजता घ्यायला येणार. आणि हे बघा आरोही इकडे झोपली, आता आरोहीला पण उठवायचं आहे. हातुरणं वगैरे काहीच काढलेले नाही, कारण आरोही, अ, उ-, झोपलेलीच आहे म्हणून. आणि ते जे आहेत ना, तर ते तनिष्काला सोडवायला गेलेत सकाळी सकाळी स्कूलमध्ये, तर अजून आलेले नाही.
आता सात आठ असते.
हां, पायाला लागलं, पाय धुवा, नंतर चहा लागला बघ पायाला. पाठी सरक थोडंसं. हां हां, बस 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 बस, हात नको लावू, नंतर धुवायला. तर आता आरोहीला पण उठवायचं आहे आणि परत तिला पण आंघोळ वगैरे घालायची. परत मला अगोदर सगळ्यात पहिले मी आंघोळ करणार आहे, कारण कसं आरोही आरामात जाते ना स्कूलमध्ये. आरोहीची शाळा बारा वाजता असते, पण मला ह्याला शाळेत सोडल्याच्या नंतर चपाती भाजी सगळंच करायचं आहे. म्हटलं अगोदर सगळ्यात पहिले ह्याला सोडते, ह्याला होमवर्क करायचं आहे, त्याच्यामुळे, अं, मी लवकर उठवलेलं.
टिफिन
हां, काय देऊ हो टिफिनला?
टिफिन
चपाती भाजी तर सकाळी सकाळी केलेलं नाही अजून.
चपाती चपाती भाजी नको.
आणि आज तनिष्काला पण टिफिन दिला नाही, झालं असं की पाणी बिलकुल नव्हतं घरामध्ये, त्याच्यामुळे सकाळी टिफिन वगैरे काहीच बनवलं नाही.
हं मा
हां
चपाती भाजी
हां, तर तनिष्कालाच बाहेरूनच डब्बा गेलाय, म्हणजे इडली वगैरे काहीतरी दिली वाटतं त्याने. तर ती काय दोन वाजता येईल, ते जेवते दुपारी म्हणा. पण आरोही कसं बारा वाजता जाते ना, तर ती डायरेक्ट पाच वाजता येते. त्याच्यामुळे तिच्यासाठी सगळ्यात पहिलं उठू टिफिन वगैरे बनवावं लागेल मला आता थोड्या वेळाने. तर चला मग मी अगोदर तन्मयला सोडून येते शाळेमध्ये. सकाळची तर सगळी म्हणजे सकाळी तन्मयला सोड सोडलं शाळेमध्ये, घेऊन पण आली, परत आरोहीला शाळेत सोडलं, घेऊन आले. त्याच्या धाव त्या धावपळीमध्ये ना थोडासा ब्लॉग शूट करायचा राहिला. आणि आता दुपार झाली आहे, तर तर आज तनिष्का शाळेतून आली आहे, इकडे बसले मॅडम. ती दुपारी शाळेतून आली, म्हणजे दोन वाजता शाळेतून आली आणि आता वाजलेले आहेत तीन, सव्वा तीन झाल्यात. तर तिनं जेवण वगैरे केलं, तन्मयचं पण जेवण झालं, तन्मय झोपला इथे जेवण वगैरे करून. तर आता मला भांडे घासायचे आहेत, थोडेसेच भांडे आहेत. आणि आज भाजी काय बनवली ती तुम्हाला माहिती आहे. आज मी गवारीची शेंग बनवली होती आणि त्याच्यामध्ये मी कारळे टाकले होते. कारळे तर कारळे मी कधी आणले होते हे तुम्हाला माहीतच आहे, कारण मी पुण्याला जेव्हा मध्ये पिंकीकडे गेली होती तेव्हा मी कारळे आणले होते. तर ते बारीक करून मिक्सरमध्ये ठेवलेले आणि आज ते टाकले भाजीमध्ये. तर भाजी म्हणजे मी तर जेवली नाही, आज माझा उपवास आहे सोमवारचा, तर मी तर जेवली नाही, पण तनिष्का आणि तन्मय बोलत होते मम्मा भाजी खूपच छान झाली आहे म्हणून. मसाला पण पुण्यावरून आणलेला टाकला आणि हे पण कारळे पण. तर त्याच्यामध्ये वरण केलं. तर आज कोथिंबीर नसल्यामुळे कोथिंबीर नाही टाकली आणि साधंच वरण बनवलं आज. आणि हे बघा इकडे मी बनवली, हे बघा ही अशी, हे बघा ही ह्याची भाजी बनवली गवारीच्या शेंगाची. ह्याच्यामध्ये टाकले मस्त असं कारळ्याचं कूट वगैरे. आणि इकडे बनवलं आहे भात आणि चपात्या मी बनवलेल्या ठेवल्यात डब्यामध्ये, चपातीच्या डब्यामध्ये. तर आता किचन वगैरे स्वच्छ करायचे, भांडे घासायचे आहेत आणि फरशी पुसायची, पुसून वगैरे झालेली आहे फरशी वगैरे. फरशी तनिष्काने पुसली शाळेतून आल्यावर. तर हे बघा सगळं क्लीन क्लीन झालं इकडचं, फक्त माझा किचनचा फक्त पसारा बाकी आहे, तो आता मी आवरून घेते. आणि इकडे मी मशीन लावली आहे, तर मशीन लावून सगळं झालं आहे, फक्त आता ड्रायरमध्ये लावायचे आहेत कपडे वगैरे, तर लावून घेते मी ड्रायरमध्ये. ठीक आहे. हे बघा ह्याच्यामध्ये बनवली डाळ. तर डाळ साधीच बनवली, याचा कोथिंबीर वगैरे टाकली नाही कारण नव्हती पण, आणि एकदम सिंपल डाळ बनवली. आणि हे बघा याच्यामध्ये बनवली गवारीच्या शेंगाची भाजी. तर ही भाजी जी आहे ना त्याला फक्त मी काय टाकलं, लाल मसाला टाकला आणि कारळ्याचं कूट टाकले बारीक करून, आणि हे झालं. आणि इकडे भात बनवलाय, हे बघा हे भात बनवलाय. तर चपात्या तर चपाती डब्यामध्ये ठेवल्यात आणि इकडे भांडे वगैरे धुवायचे आहेत, तर हे भांडे वगैरे धुवायचे राहिलेत अजून. इकडे किचन साफ करायचे, तर किचन वगैरे स्वच्छ करून घेते, गॅस वगैरे पुसून घेते अगोदर, त्याच्यानंतर भांडे घासून घेते आणि नंतर लगेच तन्मय आरोहीला आणायचं टायमिंग होईल, त्याच्यामुळे हे पटापट करून घेते आणि मग मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. कारण कसं माहिती आहे, हे जर काम राहिलं ना तर मग लगेच आरोहीचं टायमिंग होतं आणि मग ती परत तो वेळेवर नाही गेला तर मग ती रडत बसते तिथं बस जवळ, त्याच्यामुळे मग अगोदर मग मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. ठीक आहे, आरोहीला आणायला जाऊया. आणि आरोहीला आणायला जाता जाताना पण मी आज शूट करणार आहे. रोज तर मला शूट करायला भेटतच नाही, कारण कामच एवढे असतात की टाईम भेटत नाही. आणि त्यातले त्यात कसं होतं माहिती आहे, आजकाल ना कसं आता म्हणजे आजपासून उद्या आजपासून सकाळीपासून ना नाईटपर्यंत म्हणजे दिवसभराचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचे मी नक्कीच प्रयत्न करेल आणि कर करेलच उद्यापासून तर म्हणा. ठीक आहे, मगाशीच घेऊन आली शाळेमधून, कारण बस आली होती इथं. आणि तन्मयला तन्मय झोपलं होतं मगाशी, आता उठलाय. आणि तनिष्काने मॅथचं बुक तिचं इथंच घरीच ठेवलं, तर ते घेऊन चालले मी. विसरली होती ती, विसरवळीच आहे तनिष्का खरंच.
मम्मा, पुढे दीदी माझ्यासोबत येणार
हां चल लवकर
तिथे. मम्मा असं
चला. मग मी आता तिला बुक वगैरे द्यायचं आहे, त्याच्यामुळे लवकर जायचं आहे, कारण तिचा बराच वेळ झाला फोन आला होता.
लाल लाल लाल.
काय हा चल, हिला शर्ट द्यायचे. चला आता हिला आवर बोलते तनिष्का, आरो यावर पटकन. तन्मय पाय दाबतोय, हे बघ कोणच पाय दाबतो,
पप्पा.
पाय दाबतोय आपला दिमाग. ह्याला पाय दाबायला. आणि तन्मय आज विन केली, इन इन विन नाही इन इन केली, त्याच्यामुळे छान दिसायली माझं पिलवण.
हा.
हा ट्युशनला जायचं, आवर पटकन.
अगं
इंग्लिशचं बुकच हरवलंय पण याने, इंग्लिश बुक हरवून आलाय. कुठे स्कूलमध्ये हरवलंय की ट्युशनमध्ये हरवलंय काहीच माहित नाही. आता मी विचारून येते ट्युशनमध्ये, तोपर्यंत बॅग भर.
तू आणि पोयम मम्मा, पोयम शिकवायला बोल.
हो हो. रात्रीचं पण सगळं काम झालं आणि कपडे धुतले मी, बराच बराच वेळ झाला धुतले होते, पण सुकायला मी आत्ता टाकले वाळत घालायला. कारण होतं कसं माहिती आहे, बाकीच्या कामामध्ये काय काय गोष्टी अशा विसरून जाते मी. तर हे छोटे छोटे कपडे राहिले तर ते छोटे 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 कपडे जे आहेत ना, आता इथेच टाकणार घरामध्ये टपावर वगैरे, इथे आहे बघा टपावर. आणि सकाळपर्यंत पंखा लावला ना की मग ते सुकून जातात. आणि मी साडी म्हणजे ह्याच्या हां शेवटच्या गुरुवारच्या पूजे दिवशी म्हणजे साडी घातली होती आणि ती मी अजून धुतलेलीच नाही, कारण पाण्याचा असा तसाच प्रॉब्लेम चालू आहे जरा असा, त्याच्यामुळे कपडे काही खूप साठतात कधी कधी कपडे धुवायचे, त्याच्यामुळे मग एकदम धुवून टाकते. आणि ती साडी राहिली तर आता ती साडी जी आहे ते आता उद्या धुवून टाकणार. तर हे मी त्या दिवशी घातली होती, तर ही साडी राहिली आहे धुवायची फक्त. आणि तनिष्काचा ड्रेस ओलाच आहे स्कूलचा, तर उद्या तिला घालायला लागेल, त्याच्यामुळे तिने असा टाकला आहे सुक सुकण्यासाठी, कारण सकाळपर्यंत वाळायला पण पाहिजे ना, सकाळी तिची शाळा आहे. तर इथं बेल्ट वगैरे पण तिने काढून ठेवला आहे. स्वतःची तयारी आरोहीने बघा, तिचा बेल्ट सकाळी सकाळी भेटत नाही स्कूलला जाताना, त्याच्यामुळे ते काढून ठेवलं आहे. पावडरचा डब्बा इथे ठेवला आहे तनिष्काने, प्लस कंगवा पण तिने काढून ठेवला आहे. सकाळी सकाळी तिची खूप घाई होते त्याच्यामुळे. आपले फक्त मी जागी आहे आणि आता मला पण झोपायचं आहे. झोप तर खूप लागले, पण थोडंसं तुम्हाला दाखवते की माझ्या नवरोबाने माझ्यासाठी काय आणलं आहे. पण आज मी खाऊ नाही शकत कारण माझा उपवास आहे म्हणून. ॲडजस्ट फॅनचा जरा जास्तच आवाज येतो, दोन मिनटं बंद करते, आता ते लगेच ओरडतात कारण गरम होते. थंडीच्या दिवसात पण मुंबईला गरम होतं, विचार करा. तर इकडे मी सामान धुवून ठेवलं आहे, तुपाचा डब्बा वगैरे तर धुवून ठेवला, तो खाली ठेवायचा आता. आणि तुम्हाला माहिती आहे ह्यांनी माझ्यासाठी काय आणलं आहे, दाखवते.
ह्यांनी ना माझ्यासाठी बोर आणलेत, मला आवडतात म्हणून आणलेत ह्यांनी. कुठून आणलेत मला सांगितलं ना, तुला मला एवढंच बोलले तुला आवडतात ना म्हणून आणलेत मी. तर एवढी पिशवी भरून होते हे हे बोरं. पण आज झालं असं की ह्यांनी आजच आणले आणि आजच मला खायचे नाहीत, माझा उपवास असल्यामुळं. आणि मुलांनी ना अर्धे बोरं त्याच्यातले संपवून टाकलेत, अर्धे बोरं पोरांनी. आता अर्धे ठेवलेत पोरांनी, म्हणलं ह्याला हात पण नाही लावायचा, आता मला खायचेत म्हणून. तन्मय अरे बापरे कंटिन्यू खात होते, कंटिन्यू खात होते. मग मला म्हटलं मला उद्या खायच्यात, आज उपवास आहे, आज नाही खाऊ शकत, त्याच्यामुळे ते ठेवलेत. भांडे इकडे घासून ठेवलेत, हे पण भांडे घा धुतलेले आहेत, हे पण धुतलेले आहेत. तर आता हे भांडे जे आहेत ते सकाळी लावते, कारण सकाळी मला लवकर उठायचं आहे. किचन वगैरे बाकी सगळं स्वच्छ झालं आहे, बाकी काही काम नाही आहे. तनिष्का पण झोपलेत, ते पण झोपलेत, मी एकटीच जागे, कारण मी कपडे वगैरे टाकले जरासं आणि असंच थोडंसं कपडे वगैरे जास्त असल्यामुळे ना टाईम लागला कपडे टाकायला मला. आणि दोन चार हां तीन दिवसाचे कपडे होते, पाण्यामुळे राहिले होते. आज पण पाणी येणार नव्हतं, पण ते कसं काय पाणी आलं काय माहिती. आणि सकाळी मी एवढी खुश झाले ना, झोपेतच होते तरी पण मी खूप खुश झाले पाणी बघून. म्हटलं बापरे पाणी आलं बरं झालं, कारण पाण्याशिवाय काही खरं नाही. पाणी सगळ्यात पहिलं लागतं, जेवायला नाही भेटलं तरी चालेल पण पाणी लागतं. तर आता बराच टाईम झाला, मी पण झोपते, तुम्ही पण झोपा. आणि उद्यापासून आपले असेच डेली रुटीनचे सकाळपासून रात्रीपर्यंतचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर होतील. तर चला, आत्तापर्यंत म्हणजे थोडासा हलगर्जीपणा झाला, पण इथून पुढे होणार नाही आहे. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके, हा ब्लॉग इथेच थांबवत आता, कारण मला पण झोप लागली. आणि तोंड बघा माझं, मी सकाळपासून तोंड पण धुतलेलं आहे. एवढं काम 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 होतं सकाळपासून. काम म्हणजे काय, सकाळपासून स्वयंपाक करायचा, हे करायचा, उपवास होता आज तर पूजा हे ते चालूच होतं मुलांचं, मुलांना घेऊन यायचं, मुलांना सोडायचं, ट्युशनला नेऊन सोडायचं, स्कूलमधून घेऊन यायचं. स्कूलमधून घेऊन यायचं म्हणजे मी स्वतः स्कूलमध्ये आणायला जात नाही, बस येते ते आरोहीच्या आणि त्या तनिष्काला तर तेच घेऊन येतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि तन्मयला मात्र मी आणायला जाते, पण तन्मयची काय बिल्डिंगच्या खाली शाळा, त्याच्यामध्ये त्याचं पण एवढं काय खूप लांब नाही आहे, पण तेच का असेना, तेवढंच का असेना, पण ते कामात असतात ना मागे तसं. चला मग, बाय बाय, गुड नाईट.